शिंपल्यांचं कालवण आपलं मस्तपैकी असा रस्सा घेतला. घेतलाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे प्रदीप, तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण आहोत घरी. तर घरी आहोत आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे शिंपले आणलेले ना शोधून, तर त्याची आज तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे. आणि सोबत एक आपण मासा पण आणलेला, ते जे जाळ्याने पकडलेले मासे होते ना, त्या काकांकडून आपण एक मासा पण आणलेला आहे. तर तो मासा मी तुम्हाला अख्खाच्या अख्खा फ्राय करून दाखवणार आहे आणि टेस्ट तर अफलातून असेलच. पुढे व्हिडिओ बघा तुम्ही. आणि हा बघा,
आणि दुसरा मासा आहे ना तो अर्धा किलोच्या वरती आहे मे बी. कसला आहे बघा हा, माझ्या तळ हाताच्या मोठा आहे.
तर हाच तो मासा जो आपण त्यांच्याकडून घेऊन आलोय. तर तोच मासा मस्तपैकी पूर्ण फ्राय करणार आहे. बघूया पुढे व्हिडिओ.
आम्हाला जवळजवळ हे बघा एवढे शिंपले भेटले, तुम्हाला दाखवतो थांबा. बघा मला दहा भेटले, दाखव दाखव, अजून एक भेटला तो.
हेच ते शिंपले मी तुम्हाला बोलतोय. तर या या शिंपल्याची मी तुम्हाला चांगली रेसिपी करून दाखवणार आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो, हे शिंपले आहेत आणि मासा पण दाखवतो तुम्हाला, थांबा. आपण तो फ्रीजमध्ये ठेवलेला मासा. तर मित्रांनो, आपण आज शिंपले आणि मासा दोन्ही बनवणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण पहिले शिंपले बॉईल करून घेणार आहे. म्हणजे ते शिंपले उकडावे लागतील आपल्याला पहिले. शिंपले आता बॉईल झालेले आहेत, यांना आपण काढूया आणि पाणी फेकून देऊया आणि साफ करूया. तर मित्रांनो, एवढूसच निघालं मांस त्याच्यामध्ये, हे बघा.
तर मित्रांनो कांदा टाकून घेतलाय, थोडंसं तेल टाकलं त्याच्यात, थोडा भाजून घेऊया कांदा. तर मित्रांनो हे खोबरं आहे, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि टोमॅटो. तर मित्रांनो आता ह्याच्यामध्ये आपण खोबरं टाकायचं, खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं. तर आता टोमॅटो टाकायचे. तर मित्रांनो आता हा खडा मसाला आहे, खडा मसाल्याचं पॅकेट भेटतं ते आपण, हे अद्रक आहे आणि हा लसूण. तर आता ते मसाले वगैरे सगळे आपल्याला वाटून घ्यायचे, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर पण टाकली आहे, मिक्सरला आपण लावून वाटून घेऊया. तर मित्रांनो आता रेसिपीला आपण सुरुवात करतोय, चला. तर हा गरम मसाला आहे, धने पावडर, हा लाल मसाला आणि हा फिश मसाला आहे, ही अद्रक लसूणची पेस्ट. तर मित्रांनो हा घरचा काळा मसाला आहे, थोडासा टाकूया, खूप तिखट आहे. आणि फायनली लास्टला आपले शिंपले टाकूया याच्यामध्ये. यामध्ये थोडं पाणी टाकूया आपण, चवीनुसार मीठ.
तर मित्रांनो, शिंपल्यांचं कालवण एका साईडला तयार होतंय. आता आपण मासा बनवूया, फुल फिश फ्राय करूया. तर मित्रांनो हे बघा, मस्तपैकी तयार झाले. तर मित्रांनो, शिंपल्याचं कालवण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण आपला मासा फ्राय करायला लागूया. हे बघा मित्रांनो, माशाला मस्तपैकी कट मारलेले आहेत दोन्ही साईडने. आता आपण ह्याला मॅरिनेशन करूया. तर मित्रांनो, मॅरिनेशनसाठी आपण मसाला घेतोय, गरम मसाला, धने पावडर, हा फिश फ्राय मसाला आहे, हे लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट आणि हे अर्ध लिंबू आणि ही हळद. ते आपण आता मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण थोडं तेल टाकणार आहोत मित्रांनो, म्हणजे मसाला एक नंबर एक जीव होऊन जाईल. हे बघा, तर आपण हा मसाला आता आपल्या माशाला लावणार आहे. हे बघा, हे माशांचे कट आहेत, त्याच्यामध्ये पण मसाला भरायचा थोडा थोडा.
तर फायनल मित्रांनो, आपण मीठ टाकायला विसरलो, तर हे मीठ आपण थोडं थोडं वरतून टाकूया. फायनली आपला मासा मॅरिनेशन करून रेडी झाला आहे बघा. चला फ्राय करूया. थोडी पत्ते आहे फ्लेवरसाठी टाकतोय आपण. आणि हा आपला मासा. मित्रांनो, एक नंबर मासा दिसतोय बघा. मसाला आतमध्ये आतपर्यंत लागलाय, हे बघा. फायनली आपला मासा पण रेडी होईल आता. थोड्याच वेळात आपण जेवायला बसूया. चला या जेवायला. तर फायनली मित्रांनो, मी आता जेवायला बसतोय. आपला ताट रेडी आहे, हे बघा. मासा आपला एक नंबर फ्राय फ्राय झालेला आहे. हे आपलं शिंपल्यांचं कालवण, थोडा राईस घेतला आहे आणि दोन चपात्या. सगळ्यात पहिले आपण मासा टेस्ट करूया. एक नंबर झाला आहे तो. हा बघा, असा एक पीस घ्यायचा मस्तपैकी, काटे त्याच्यात थोडे थोडे. हे बघा, पूर्ण मांस आहे, सोबत कांदा. <clears throat> मासा मस्तपैकी शिजलेला आहे. हे बघा, एक नंबर झालाय. तुम्ही पण असं घरी करून बघा, मजा येईल. पण खाताना सांभाळून खा, मध्ये मध्ये काटे लागतात. हे बघा, हे बघा, हा केवढा मोठा पीस घेतलाय.
छोटे मोठे काटे लागतात बस, बाकी काही नाही. मासा एक नंबर टेस्टी आहे, एक नंबर सुपर. तर आपण आता शिंपल्यांचं कालवण टेस्ट करूया चपाती बरोबर. ही चपाती घेतली थोडीशी आणि हे बघा शिंपल्यांचं कालवण आपलं मस्तपैकी. असा रस्सा घेतला, एक कांदा ठेवतो त्याच्यावरती. हा बघा, हे शिंपलं आहे. मस्त झालंय, <clears throat> थोडं स्पायसी झालं ॲक्च्युली, घरचा मसाला टाकलाय ना त्याच्यामुळे. तर मित्रांनो आता कंट्रोल होत नाहीये, जेवूया आणि थोड्या वेळाने भेटूया. तर मित्रांनो जेवण वगैरे झालेलं आहे, एक नंबर अशी मजा आली मला तर. तुम्ही पण असं कधीतरी करून बघा. फ्रेश मासा होता आणि शिंपले पण आपण पकडून आणलेले, तर मला तर खूप मजा आली. आणि आता व्हिडिओ आपण हा इथेच एंड करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा झाला आहे तो. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.